माझी तिसरी वेळ आहे माऊली येऊन इथं. आता पहिले दोन वेळा आलते, डिसेंबर महिन्यात आले होते मी गुरुपौर्णिमा झा हे आपलं दत्त जयंती झाल्यावर. दुसऱ्या वेळेस आल्यावर मी इथं बोलून गेले होते. मला खूप त्रास होत होता गुडघ्याचा वगैरे. मला बरं वाटल्यापासून मी आत्ता माझ्या बहिणीला लातूरवरून जाऊन आणले आणि मेहुण्याला मेहुण्याला बोलता येत नाही आणि बहिणीला पण माझ्या काही समजत नाही, व्यवहार नान कळत नाही. ते दोघं बी अडचणीत असल्यामुळे मी इथं मा मी घेऊन आलेले. मला चांगला फरक पडला आहे, त्याच्यामुळं मी माझ्या बहिणीला लातूरवरनं घेऊन आलेले इथं. तर मला इथं खूप काही चांगली सेवा भेटली आणि खूप चांगली सेवा आहे. खाणं पिणं सगळे बाकीचे सोय होती इथं आणि येणाऱ्यांना काही त्रास नाही. खूप चांगला मार्ग आहे. सोयीस्कर मला मार्गदर्शन दिल्यामुळे मी लातूरहून पुण्याला आले, पुण्यावरनं इथं संगमनेरला आले, संगमनेरवरनं इथं आले. रात्री अकरा वाजले होते आम्हाला यायला.
वेदनेच्या सुटती गाठी, स्वामी शक्ती ज्याच्या पाठी.